CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जात प्रमाणपत्र वितरण सोहळा उत्साहात संपन्न. वडार, धनगर आणि सरोदी समाजाला शासनाची साथ. कामठी व सावनेर, जिल्हा नागपूर. दिनांक 24 जून 2025 रोजी नागपूर जिल्ह्यातील कामठी व सावनेर तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महास्वराज्य अभियानाअंतर्गत वडार, धनगर व सरोदी समाज बांधवांना जात प्रमाणपत्र वाटप समारंभ उत्साहात पार पडले. शासन व भटके विमुक्त कल्याणकारी परिषद विदर्भ प्रांत यांच्या संयुक्त विद्यमानाने हा उपक्रम राबवण्यात आला. कामठी तालुक्यातील महादुल्ला येथील जवाहरनगर वस्तीवर आयोजित समारंभात वडार व धनगर समाजातील 250 नागरिकांना जातीचे दाखले वितरित करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती प्रांत संपर्क प्रमुख डॉक्टर रोहित माडेवार यांची होती. त्यांनी शासनाच्या विविध योजना व दस्तऐवज मिळवण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांची माहिती देत समाज बांधवांशी संवाद साधला. नगरपंचायत महादुल्लाचे अधिकारी सुशांत आमटे, कर निर्धारण अधिकारी अविनाश जाधव, कामठी नगर संघ चालक मुकेश चकोले, प्रांत संयोजक प्रवीण जगताप, कार्यकर्ता मिथिलेश शुक्ला, शरद वांडे, नरेश समृतवार व इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. सूत्रसंचलन कुमार शिवकुमार डाखरे यांनी केले. त्याच दिवशी सावनेर तहसील कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात सरोदी समाजातील 20 बांधवांना जात प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आले. या प्रसंगी तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार टेकाडे साहेब, डॉक्टर रोहित माडेवार, प्रवीण जगताप, मिथिलेश शुक्ला, राहुल कडू, सहकार्यवाहक सावनेर तालुका अशोक मोरे, हरिदास बेलखुडे आदी उपस्थित होते. या उपक्रमामुळे समाज बांधवांमध्ये शासनाबद्दल विश्वास निर्माण झाला असून मुख्य प्रवाहात येण्यासाठी आशा निर्माण झाली आहे. CT India News साठी जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर.